सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला मोठा पूर आला या पुरामुळे नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरून घरांचे शेतीचे तसेच जनावरांचे मोठे नुकसान झाले गावोगावी नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून अन्न पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे नागरिकांना निवार्यासाठीही हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहेत या गंभीर परिस्थितीत मदतीसाठी यमायएम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सोलापूर दौरा केला त्यांच्यासोबत यमायएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष शोकत पठाण यांनीही पूरग्रस्त भागातील पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला, दिला। तिने या गावाला भेट देऊन पूरग्रस्तांना जेवणाचे साहित्य धान्य व आवश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या यावेळी गावकऱ्यांनी सांगितले की अचानक आलेल्या पोरामुळे सामान वाहून गेले आणि मुलाबाळांसह हो अनेक जणांना सुरक्षित स्थळी हलवावे लागले इमतियाज जिल्ह यांनी सांगितले की पूरग्रस्तांच्या मदतीसाठी यमान पक्ष सदैव पुढाकार घेईल लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने तातडीने मदत करावे आमच्या पातळीवरून जास्तीत जास्त मदत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल दरम्यान शौकत पठाण यांनीही पूरग्रस्तांना विश्वास दिला की पक्षाच्या वतीनं सातत्याने गावगावी मदतीचे साहित्य पुरवले जाईल पूरग्रस्त गावात नागरिकांना जीवनाचे साहित्य मिळाल्याने थोडासा दिलासा मिळाला असून स्थानिकांनी यम आयमच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे

काय आहे की काही जिले जे आहे महाराष्ट्रामध्ये खूप भयानक परिस्थिती तिथे आहे विशेषकर मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर उस्मानाबाद असू द्या नांदेड असू द्या बीड असू द्या किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचे जे काही जिले आहे तिथेही भयानक परिस्थिती आहे आज सोलापूरच्या या तिरेगावला आम्ही भेट दिलेली आहे एका शाळेमध्ये जे लोकांना घर सगळं वाहून गेलेले आहे त्यांना इथे जागा देण्यात आलेली आहे आणि सगळं स्वयंसेवी जे संस्था आहे इंडिव्हिज्युअल्स आहे ते आपल्या परीने जे जे मदत करता येईल ते मदत करत आहे आज आमच्या पक्षाच्याही वतीने शौकतभाई जे आमचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांच्या वतीनेही इथे लोकांना जे काही मदत लागतील ते मदत करत आहे तसंच खूप सारे लोकही आहे जे आपल्या परीने जे जे जमतं ते मदत करायला येत आहे आ, निसर्गाशी आपण लढू शकत नाही पण जे आज हाल झालेला आहे त्याच्याकडून सरकारकडून लोकांची जी अपेक्षा आहे ते आतापर्यंत पूर्ण झालेली नाही आहे मला आवर्जून सरकारला हे सांगायचे आहे आता तुमचे दौरे दौरे जे चा सुरू आहे ना की आता फोटो सेशनच्या से दौऱ्यामध्ये ते आता बंद करा आता आपली टेक्नॉलॉजीचा दौर आहे टेक्नॉलॉजीचा एज आहे आणि आपण खूप मोठे गप्पे मारतात की आपण आय आय टीमध्ये किती पुढे गेलेले आहे आपण टेक्नॉलॉजीमध्ये आपण कुठे गेलेले आहे मला असं वाटतं की मंत्र्यांनी हे दौरे करण्याच्याऐवजी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर एक मीटिंग कॉल करावे गुगल मॅपवरून महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या छोट्याशा गावामध्ये काय परिस्थिती आहे ते गुगल मॅपवरून सगळं काही दिसतं आपल्याला आता त्या अनुषंगाने तुम्ही त्या मीटिंगमध्ये निर्णय घ्या सरसकट कशी शेतकऱ्यांना मदत करता येईल जे गावांचा संपर्क तुटलेला आहे तिश तिथे काय आपल्याला मदत पोहोचवण्याची गरज आहे ते करायला पाहिजे आतापर्यंत सरकार का वाट बघत आहे मला माहीत नाही आहे तर लवकरात लवकर अपेक्षा आहे लोकांची कारण शेतकऱ्यांचा तर खूप हाल झालेला आहे आणि दुर्दैवाने महाराष्ट्र आजही या देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांची कुठे होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी लाजवणारी गोष्ट आहे ते थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सामान्य लोकांना मदत करण्यासाठी सरकार काय निर्णय घेतील हे पूर्ण महाराष्ट्र आणि देश बघत आहे रद्द करून ते मदत जे आहे ते पूरग्रस्त आता काय आहे हे की हे घानेडी राजनेती जे करत आहे ना दुर्दैव हेच वाटतं आम्हाला की आज परिस्थिती काय आहे ते केशव उपाध्यायला सांगा की दोन दिवस या ज्या शाळेमध्ये येऊन बसा तर तुम्हाला कळेल की एका महिन्याचा छोटा बाळ जे जन्माला आलेला आहे त्याला इथे आ आणण्यात आलेला आहे महिला पुरुष सगळं मुले मुली जे आहे ते सगळे लोक इथे आहे तर कृपा करून हात जोडून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मी हे सगळ्या राजनैतिक पक्षांना आवर्जून विनंती करतो की अशा प्रकारचे घाणेरडे वक्तव्य करू नका मदत करण्याची अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्ही मदत करू शकत नाही तर सांगा या महाराष्ट्रामध्ये खूप मोठे मनाचे लोक आहे ते स्वतःहून सरकारची जे जबाबदारी आहे ते सामान्य लोक लोक पार पाडतील सर तुम्ही कोल्हापूरला निघालेला आहात कोल्हापूरमध्ये ओवेसींचे येण्यावर वाद होतो हिंदू संघटना इशारा देतात की त्यांनी येऊ नये कार्यक्रम घेऊन याच्या तीन वेळा कार्यक्रम झाला आहे आणि आता पुन्हा कुठून कार्यक्रम या देश कोणाच्या बापाची जागीर नाही आहे की कोण कुठे जायचं कोण कुठे नाही जायचं कोल्हापूर म्हणजे काही लोकांच्या लग्नामध्ये मिळालेला शहर नाही आहे किंवा जिल्हा जिल्हा नाही आहे आम्ही कुठेही जाऊ शकतो आम्हाला परवानगी आहे आणि ज्या खासदाराला त्या लोकसभेमध्ये बेस्ट पार्लमेंटेरियनचा अवॉर्ड मिळतो हे कोण घाणडे लोक आहे जे सांगतात की तुम्ही इथे यायचं नाही तिथे यायचं नाही हे बोलायचं नाही ते बोलायचं बोला नाही आहे करके अशा प्रकारचे चिल्लर लोकांना आम्ही जास्त महत्त्व देऊ तर ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी चौकात आम्ही आरती करू असा इशारा हिंदुत्ववादी कार्यकर्ते आता काय एक लोकांकडे नोकरी वगैरे काही राहिलेलं नाही आहे दादा काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे तर हे सरकारने काय केलेलं आहे असं लोकांना मार्केटमध्ये मा सोडलेले आहे की बाबा तुला मी काम देत आहे कशा काम देत आहे की त्याच्यातून काही तुला पैसे वैशा काही मिळणार नाही आहे पण लोकांची भावना कशा भडकवायचे आहे अशा प्रकारचे फालतू धंदे कसे करायचे आहे तुम्हाला जे काही करायचे आहे करा या देशामध्ये लोकशाही आहे तुम्ही दिवसभर बसा किंवा तीनशे पासष्ट दिन तसंच बसा जे तुम्हाला करायचे आहे ते करा पण तुम्ही मला रोखू शकत नाही हे स्पष्टपणे सांगतो राज्यात पूर परिस्थिती आहे आता काय हे खरं सांगायचं असेल तर हे जे सगळं खासदारांचे जे पैसे आहे ते पैसे आणि जे गुवाहाटीतून आणलेले जे पैसे आहे ते सगळे पैसे दिले तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचे जे लोक त्रस्त झालेले आहे त्यांचं कष्ट एका मिनटामध्ये संपू शकतं त्यांच्या तिजोरीमध्ये जे भरलेले आहे ना पैसे ते काळं सांगा त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल एक ट्विट केलं ऑपरेशन सिंधूर किंवा पद्धतीनं काय हे की मला अभिमान आहे की मी ज्या पक्षाचं सदस्य आहे माझ्या पक्षाचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन अवेसी साहेबांनी सुरुवातीपासून एक स्टँड घेतलं होतं की आपल्याला एक कप नाही मिळालं असतं तर काही वाकडं झालं नसतं आपल्याला माहीत आहे की जगात सगळी स्ट्रॉंग क्रिकेट टीम कोणाशी आहे जगात तर ते भारतीय क्रिकेट टीम आहे याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे पण आपण हे टोर्नामेंट नाही खेळलं असतं तर आपण एक संदेश दिला असतं पूर्ण जगाला की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आतंकवादी देशाशी आपण संपर्क ठेवणार नाही म्हणजे एका साईडला तुम्ही हे म्हणतात की पाकिस्तान जे आहे आता परवाच यू एनमध्ये जयशंकर जे आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर आहेत त्यांनी सांगितलेले आहे की सांगित पाकिस्तान कशा प्रकारे या देशामध्ये दहशत पसरण्याचं काम करत आहे मोस्ट टेररिस्ट कंट्री कोणी आहे तर ते पाकिस्तान आहे त्या पाकिस्तानशी तुम्ही क्रिकेट खेळत आहे कशासाठी की आपल्याला एक कप पाहिजे हां एक कप पाहिजे का जे आमची आ, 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 आमची परिवारातले लोकांचा मृत्यू झाला त्यांची हत्या करण्यात आलेली आहे त्या पाकिस्तानशी मग पाकिस्तानशी तुम्ही क्रिकेट खेळता आणि क्रिकेट झाल्यानंतर तुम्ही हे सांगता की नाही आम्ही मॅच संपल्यानंतर आम्ही हँडशेक केलं नाही मग बॉलिंग करतानाही डोळे झाकून बॉलिंग करत होते का बॅटिंग करतानाही डोळे झाकून बॅटिंग करत होते का हे असं प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स करून ठीक आहे भारताने जिंकलं कुणालाही आनंद होईल एका भारतीय म्हणून मलाही या गोष्टीचा अभिमान आहे पण मला माहित आहे एक टुर्नामेंट तुम्ही नाही खेळलं असतं तर जगाकडे हे मोठा संदेश गेला असता पण काय आहे की क्रिकेट बोर्ड कुणाच्या हातात आहे हा, तर मोठे साहेबांचा मोठा मुलाचा हातात आहे आणि कोट्यवधी रुपये मिळणार असेल तर कसली राष्ट्रीयता कसली एकात्मता आणि कसला काय मिळत असेल तर मॅच झाली आता मॅच संपल्यानंतर आता ट्विट करणं ते ऑपरेशन सिंगर असो किंवा क्रिकेट असो जिंकणार आम्हीच हे म्हणणं पंतप्रधानांनी हे कितपर्यंत योग्य वाटत नाही काय हे की म्हणजे सुरुवातीपासून आम्ही जे बोलत आहे ना तुम्हाला की तुम्ही एक क्रिकेट टुर्नामेंट एशिया कप नाही बी सी सी आयने सांगितलेलं होतं आपल्याला खेळायलाच पाहिजे होतं नाही नियम आपण ठरवणारे आहे कोणत्या दुसऱ्या देशाला इतकं नुकसान झालेलं नाही आहे आमची आई बहीण आमचे जे जवान आहे ते मेलेले आहे या आतंकी हमल्यामध्ये आणि भारत म्हणतो की नाही आपण क्रिकेट खेळू बाकी सगळं संबंध आपण सोडू का क्रिकेट खेळू आपण नाही खेळायला पाहिजे होतं जगाला सांगायला पाहिजे होतं की नाही आम्ही पाकिस्तानशी कोणताही संबंध ठेवणार नाही ठीक धन्यवाद थँक्यू